मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे भरपूर ठिकाणचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला, जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये आपण सर्वात प्रथम बार्शी येथील स बाजारभाव जाणून घेऊया. बार्शीमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार चारशे रुपये सोयाबीनला भाव मिळाला. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये चार हजार रुपये ते चार हजार चारशे रुपये भाव मिळाला. माजलगावमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार चारशे पंचवीस रुपये भाव मिळाला. चंद्रपूरमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तसेच राहुरी वांबोरीमध्ये चार हजार रुपये ते चार हजार रुपयेच भाव मिळाला. पाचोरामध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये भाव मिळाला. सिल्लोडमध्ये चार हजार रुपये ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कारंजामध्ये तीन हजार सातशे पाच रुपये ते चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तुळजापूरमध्ये चार हजार रुपये ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घ्या पुढील बाजारभाव. तर इथपर्यंत आला जातो कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती. मध्ये तीन हजार रुपये ते चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार पाचशे पाच रुपये असा भाव मिळाला. अमरावतीमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला. नागपूरमध्ये चार हजार रुपये ते चार हजार पाचशे दोन रुपये असा भाव मिळाला. हिंगोलीमध्ये चार हजार एकशे पाच रुपये ते चार हजार पाचशे पंचावन्न रुपये भाव मिळाला. मेकर लोकलमध्ये चार हजार दोनशे रुपये ते चार हजार सातशे रुपये भाव मिळाला. मेकर नंबर एकमध्ये पाच हजार पाचशे रुपये ते सहा हजार तीनशे रुपये भाव मिळाला. लातूरमध्ये तीन हजार सहाशे रुपये चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये असा भाव मिळाला. जालनामध्ये तीन हजार रुपये ते सहा हजार एकशे अकरा रुपये असा भाव मिळाला. अकोलामध्ये चार हजार रुपये ते सहा हजार दोनशे पाच रुपये असा भाव मिळाला. चिखलीमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये असा. हिंगणघाटमध्ये दोन हजार आठशे रुपये ते चार हजार पाचशे साठ रुपये भाव मिळाला. वाशिममध्ये तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये ते सात हजार रुपये भाव मिळाला. वाशिम आलमसिंगमध्ये तीन हजार आठशे पन्नास रुपये ते सहा हजार रुपये असा भाव मिळाला. पैठणमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार दोनशे एकतीस रुपये असा भाव मिळाला. भोकरमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार पाचशे एकवीस रुपये असा भाव मिळाला. हिंगोली खामगाव नाकामध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. जिंतूरमध्ये तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये ते सहा हजार रुपये भाव मिळाला. दिग्रसमध्ये तीन हजार आठशे नव्वद रुपये ते चार हजार तीनशे दहा रुपये भाव मिळाला. सावनेरमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये भाव मिळाला. जामखेडमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल भाव. गेवराईमध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार तीनशे पन्नास भाव मिळाला. परतूरमध्ये चार हजार पन्नास रुपये ते चार हजार पाचशे साठ रुपये असा भाव मिळाला. चांदूर बाजारमध्ये दोन हजार सातशे रुपये ते पाच हजार शंभर भाव मिळाला. दर्यापूरमध्ये तीन हजार रुपये ते सहा हजार सातशे रुपये भाव मिळाला. वरोरा राजुरा बाजारमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार चारशे भाव मिळाला. वरोरा शेवगावमध्ये ती अठराशे रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये असा भाव मिळाला. नांदगावमध्ये दोन हजार सातशे एकावन्न रुपये ते चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये भाव मिळाला. तासगावमध्ये चार हजार पाचशे रुपये ते चार हजार सातशे पन्नास रुपये असा भाव मिळाला.
गंगापूरमध्ये चार हजार अठ्ठेचाळीस रुपये ते चार हजार अठ्ठेचाळीस रुपये भाव मिळाला. मंठामध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे पंचवीस रुपये भाव मिळाला. मुखेडमध्ये तीन हजार अडूस आठशे रुपये ते चार हजार सहाशे रुपये. मुखेड मुक्राबादमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये भाव मिळाला. मुरुममध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते चार हजार सातशे सत्तर रुपये असा भाव मिळाला. उमरगामध्ये तीन हजार सातशे ते चार हजार चारशे भाव मिळाला. शेनगावमध्ये तीन हजार आठशे पन्नास रुपये ते चार हजार तीनशे भाव मिळाला. पालममध्ये चा पाच चार हजार पाचशे एकावन्न रुपयेचा भाव मिळाला. सिंदखेड राजामध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार पाचशे रुपये भाव मिळाला. राळेगावमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार चारशे पन्नास रुपये भाव मिळाला. उमरखेडमध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे रुपये भाव मिळाला. उमरखेड टाकीमध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे असा भाव मिळाला. बाबळगावमध्ये तीन हजार एकशे एक रुपये ते चार हजार सातशे पंचावन्न रुपये असा भाव मिळाला. राजुरामध्ये तीन हजार चारशे वीस रुपये ते चार हजार तीनशे वीस रुपये असा प्रति क्विंटलला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते सोयाबीनचे आजचे बाजारभाव. असेच रोजचे रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.